मित्रांनो, जेव्हा पण आपण छोट्या रस्त्यांवरती, म्हणजेच की एकदम छोटा रस्ता आहे, सिंगल रोड, आणि तिथं जर आपण गाडी चालवत असाल तर तिथं समजा काही कारणास्तव रस्ता लेन बंद आहे किंवा काही अडचण आहे, तर तशा ठिकाणी करायचं आहे काही की समोरच्याला सिग्नल द्यायचा आहे. आता मी याच्या अगोदरच भाऊला अप्पर डिप्पर देऊन जागा मागत होतो, तर भाऊनं तसंच पुढं घेतली गाडी आणि त्याच्यानंतर जागा नाही भेटली दोघांनाही पुढं मागं घ्यायला. तर थांबायचं जर नव्हतं तर मग मला अप्पर डिप्पर देऊन सांगायचं होतं की तुम्ही थांबा, तुम्ही एवढं पुढे येऊ नका, मी थांबणार नाही आहे. तर मग मी तिथंच साईडला भलं रिवर्स घेतली असती आणि पाठीमागं पण थांब थांबलो असतो. पण भाऊनं तसं न करता डायरेक्ट पुढं पुढं घेऊन आला.
तिथं जागा नव्हती, तिथं जागा नव्हती, तिथं जागा नव्हती का पुढं?
असं तुम्हाला अप्पर डिप्पर देतोय तुम्हाला, तिथंच पाठीमागे जागा होती ना.
तिथं तिथं मला जिथं अप्पर डिपर मारला तिथं जागा नव्हती का? नव्हती का? फक्त नाही म्हण बरं, बाकीचं मरू दे.
हा, पण तुम्ही तुम्हाला जागा होती का नाही ते सांगा.
मी काय म्हणतो, तू नाही म्हण, नाही म्हण, नाही म्हण.
तुम्ही थांबले असते तर मी गेलो असतो का नाही आतापर्यंत, तेवढं सांगा मला.
तू इथून जायला इकडून लेडीज चालली, मी कुठून येणार होतो तिथून?
अहो साहेब, तिथं गाडी थांबली असती का नाही तुमची? जिथं मी अप्पर डिप्पर दिला तिथंच गाडी थांबली असती, आतापर्यंत मी पास झालो असतो, तुम्ही पण पास झाले असते आतापर्यंत, झाले असते का नाही?
हा, तिथं गाडी थांबायला. हा हा, नाही नाही, जिथं मग तू बी अप्पर डिपर दिली तर तिथं बी जागाच होती की.
आपण माझी गाडी गेली असती ना तोपर्यंत तिकडं पुढं.
अरे तू जिथं थांबला तो तिथं ऐक ना, तुझा पास पास व्हायला ते अं, तिथं पास व्हायला तिथं तू अप्पर डिप्पर मारला का तिथं बी तेच झालं होतं.
अहो पण मी पुढं पास झालो असतो ना तोपर्यंत किती वेळ लागला असता?
जिथं जागा होती तू तिथं थांबला आणि मग तिथून अप्पर डिप्पर मारला.
अहो तुम्ही पाठीमागच होते तेव्हाच मी मारला होता अप्पर डिप्पर तुम्हाला, माहिती आहे का?
कुठं?
जा आता जाऊ दे, तुम्हाला तर काय बोलून फायदा नाही, काय नाही. काय नाही, टाकतो व्हिडिओ माझा, शहाणपणा करते मी. त्याला कुठं असताना अप्पर डिप्पर दिला माहिती आहे का पाठीमागे, तरी पण तसंच राव.
तर मित्रांनो, काय होतं माहिती आहे का, याच्यात फक्त टाईम जातो आपला, आणि कसं समोरचा जर समजा चांगला असेल तर समजा विषय वेगळा, पण इथं काय इगोचा प्रॉब्लेम नाही आहे.
काय असं
पण कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपण नियमाचं पालन करतो तर गाडी चालवणं म्हणजे काही हे नाही आहे, पोरखेळ नाही आहे. तर थोडंसं आपल्याला नियमाचं पण पालन करायचं आहे. समोरच्यानं जर सिग्नल दिला आहे तर मग मात्र तुम्हाला थांबायला लागेल, थोडंसं जागा तिथंच करायला लागेल थांबून. पण असं नाही आहे की नसेल जागा होत तर मग तुम्ही त्याला सिग्नल द्या की बाबा इथं जागा नाही आहे, तुम्हीच थोडं थांबा, नाहीतर मग पाठीमागे गाडी घ्या. असं काहीतरी बोलून तुम्ही काहीतरी बोललं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. तर बोलणं म्हणजे काय, तर तुम्हाला अप्पर डिप्परची लाईट देणे, हॉर्न देणे. हॉर्न तर काय समजणार नाही आहे, पण या अशा ठिकाणी तुम्हाला अप्पर डिप्परचा यूज जास्त करायला लागेल आणि नंतरच गाडी चालवायला लागेल. इथं बघा.
इथं एवढी जागा आहे तरी त्याने इथं दाबली नाही गाडी.